नवरात्री येणार आहे, मग नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपले असे धूम धडाकेचे जातात, मग त्यासाठी पण आपल्याला नवीन कपडे लागत असतात आणि मेन तर म्हणजे आपल्या कुलदेवतेची स्थापना होत असते. नऊ दिवसासाठी आपण नऊ साड्या आपल्या देवीला अर्पण करत असतो. त्या हिशोबाने आजचे कलेक्शन तसेच असणार आहे आणि व्हिडिओ तुमच्यासाठी खूप कामाचा असणार आहे. आज तुम्हाला खूप सुंदर कलेक्शन मी दाखवणार आहे. अजमेरा फॅशन मध्ये नवरात्रीचे नऊ कलर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. पण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला एंड पर्यंत बघितलं तर नक्कीच थोडीशी माहिती पण आणि बिझनेस टिप्स तुम्हाला मिळणार आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त आणि मस्त असाल, कारण की आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप कामाचा आहे. कसा कामाचा? कारण की नवरात्र आता जवळ येणार आहे, मग नवरात्रीची शॉपिंग बऱ्याच महिलांनी स्टार्ट केलेली आहे, पण तुम्ही बसले आहात रिकामे. पण तसं न करता तुम्हाला आज आपला बिझनेस स्टार्ट करायचा आहे हा व्हिडिओ बघून. त्यामध्ये तुम्ही पहिले कलेक्शन बघू शकता, सिल्क मध्ये खूप सुंदर डिझायनर तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि इथे माहिती का, नवरात्रीचे जर तुम्हाला नऊ कलर्स हवे असेल, पांढरा असेल, हिरवा असेल, पोपटी असेल, निळा असेल किंवा कुठलाही कलर हवा असेल तरी तुम्ही क्वांटिटी मध्ये डिमांड करू शकता. कारण की अजमेरा फॅशन मध्ये मी रोज येत असते, तुम्ही ते एकदा भेट देऊ शकता की नाही. मग या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला इतके युनिक आणि वेगळे कलेक्शन मिळतात की जे तुमचे कस्टमर डिमांड करतात आणि लगेच घेऊन जातात. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करू शकता, निळ्या कलर मध्ये आहे, म्हणजे की ब्ल्यू आकाशी कलर मध्ये खूप सुंदर यावरचे पानाचं डिझाईन बनवलेलं आहे. आणि काय असतं ना, नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचा बऱ्याच महिलांचा दोघं वेळेस उपवास असतो आणि मग त्या कसं प्रॉपर आपण म्हणतो ना संकल्प करतात की आपल्याला प्रॉपर साडी वेगवेगळ्या कलरची घालायची प्रत्येक दिवशी. जसं पहिल्या माळेला पांढरा आहे वाटतं, मग महिला पहिल्या माळेला पांढराच घालतात, दुसऱ्या माळेला जर हिरवा असेल तर त्या हिरव्याच घालतात. तशाच पद्धतीने तुम्ही इथून कलर कॉम्बिनेशन डिझाईन पॅटर्न आपल्याकडून घेऊन जाऊ शकता अजमेरा फॅशन मध्ये. या ठिकाणी आल्यानंतर मला इतकं समाधानी वाटतं, कारण इथे जे कलेक्शन असतात ना क्वालिटी वाईज रेंज वाईज इतके बेस्ट असतात. जर तुम्ही विचार करत असाल व्यवसाय स्टार्ट करायचा, फक्त पंचवीस हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो आणि त्यामध्ये तुम्ही वेगवेगळे पॅटर्न आणि वेगवेगळे डिझाईन सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर आपण बघणार आहोत पांढरा मस्त सुंदर यावर डिझाईन्स बनवलेली आहे, पांढऱ्या कलरची साडी आहे आणि मल्टी कलरचं पूर्ण फुल यावर जे आहे जरीचं काम मिळून जाणार आहे. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर पदराचं सुद्धा कॉम्बिनेशन आहे. आता कसं असतं ना, आपण म्हणतो ना की देवीला जरी आपण नऊ साड्या वेअर करत असतो तरी पण महिलांचा उपवास असतो म्हणून महिला प्रत्येक दिवशी वेगवेगळी साडी वेअर करत असते. मग हा तुमच्यासाठी बेस्ट चान्स आहे. म्हणजे की काय सांगायचं तात्पर्य असं की तुम्ही आता नवरात्रीच्या हिशोबाने आपला एक व्यवसाय स्टार्ट करा, कारण व्यवसायामध्ये हे कलेक्शन आरामात न सांगता विकले जातात, याचा तुमचा फायदा आहे. पिवळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये पण आपण बघूया, खूप जबरदस्त तुम्हाला हा पिवळा कलर मिळून जाणार आहे. आणि सिल्क म्हटलं की सर्व महिलांना सिल्क साडी आवडतच असते. यामध्ये दाववारचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे.
आई तर वेअर करणारच आहे सहावार, पण मुलीला जर दहावार हवी असेल वेअर करून तर तुम्ही दहावारचं सुद्धा कलेक्शन दुकानात ऍड करा. यावर जे आहे काम खूपच सुंदर तुम्हाला मिळून जाणार आहे आणि खणाची तुम्हाला लेस मिळून जाणार आहे. इतके जबरदस्त कलेक्शन आहे की तुम्हाला कस्टमरला आपण म्हणतो ना की तोंड दुखवावं बिलकुल नाही लागणार, एवढे जबरदस्त आणि सुंदर तुम्हाला कलेक्शन मिळून जाणार आहे. यामध्ये आपण याचा पदर सुद्धा चेक करणार आहोत. तुम्ही पदर बघू शकता, खूप सुंदर तुम्हाला पिंक आणि ब्ल्यू कलर कॉम्बिनेशनचं पदराचं कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. कलेक्शन भरपूर आहे मंडळी, व्हरायटीज भरपूर आहे, पण एका व्हिडिओमध्ये किती कव्हर करणार, म्हणून बिझनेस जर तुम्हाला स्टार्ट करायचा असेल तर एकदा भेट द्या आणि पूर्ण अजमेरा फॅशन बघा. मी रोज येते आणि रोज नवीन कलेक्शन तुमच्यासाठी आणत असते. जर तुम्हाला बिझनेस टिप्स हव्या असेल किंवा तुम्हाला व्हिडिओ कॉलने काही माहिती हवी असेल, मी स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हिडिओ आवडला ना, नवरात्री स्पेशल कलेक्शन होतं म्हणून चला मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.